पुसद बस स्थानक येथील आरोपी लोकसेवक मंगेश नीलकंठ पांडे वय अठ्ठेचाळीस वर्ष, पद आगर व्यवस्थापक वर्ग दोन, पुसद आगर, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ यांनी दिनांक चार डिसेंबर रोजी कारवाई केली. यात प्राप्त माहितीनुसार तक्रारदार यांनी दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी लाचलुचपत रिटेक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ येथे आरोपी लोकसेवक मंगेश नीलकंठ पांडे पद आगर व्यवस्थापक पुसद आगर, राहणार प्रोफेसर कॉलनी, पुसद, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांनी लाचेची मागणी केल्याची लेखी तक्रार दिली. सदर लेखी तक्रारीवरून दिनांक तीन डिसेंबर व चार डिसेंबर रोजी पंचासमक्ष पडताळणी केली असता यातील आरोपी लोकसेवक मंगेश पांडे यांनी स्वतःकरिता तक्रारदार यांना त्याचे रोखीकरणचे रजेचे पैसे मंजुरीसाठी स्वाक्षरी करण्याकरिता पाच हजार रुपये लाचेची मागणी करून लाच रक्कम स्वीकारण्याचे मान्य केले. त्यावरून दिनांक चार डिसेंबर रोजी आयोजित केलेल्या सापळा कारवाई दरम्यान आरोपी लोकसेवक मंगेश नीलकंठ पांडे यांनी आगर व्यवस्थापक कार्यालय यांच्या केबिनमध्ये पाच हजार रुपये लाच रक्कम तक्रारदार यांच्याकडून पंचासमक्ष स्वीकारली असता आरोपी लोकसेवक मंगेश नीलकंठ पांडे यांना रंगेहात पकडण्यात आले. याबाबत पोलीस स्टेशन पुसद शहर येथे गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. maharashtra TV twenty four साठी पुसद येथून शेख फिरोज.